तर पुढील आहे छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद जिल्हा, सिल्लोड विधानसभा मतदारसंघ. मंडळी, या जालना आणि औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर या दोन जिल्ह्यांमध्ये अतिशय काटेकी टक्कर या 2024च्या निवडणुकांमध्ये पाहायला मिळू शकणार आहे. त्याचं कारण असं आहे की गेली 5 टर्म निर्विवाद खासदार राहिलेले रावसाहेब दानवे यांना पराभव पत्करावा लागलेला आहे आणि इकडे छत्रपती संभाजीनगरमधनं पैठण विधानसभा मतदारसंघाचे आमदार असलेले संदीपान भुमरे हे आता छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाचे खासदार झालेले आहेत. त्यामुळे इथली घडी ही पुन्हा नवीन बसलेली आहे. वरिष्ठ नेते हे नवीन आलेले आहेत, त्यामुळे त्यांचे सहकारी किंवा त्यांच्या मर्जीतले मंडळी यांना किती फायदा होतो हे बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर सिल्लोड विधानसभा मतदारसंघ अब्दुल सत्तार हे शिवसेनेकडनं ही निवडणूक लढले होते. 1,23,383 मतं त्यांना मिळाली होती आणि प्रभाकरराव पालोदकर अपक्ष पद्धतीनं लढले, प्रचंड टफ फाईट त्यांनी दिली. 99,002 मतं त्यांना मिळाली. 24,381 मतांचं लीड घेत अब्दुल सत्तार हे विजयी झाले होते सिल्लोडमधनं. परंतु यावेळेस जसा फटका हा रावसाहेब दानवे यांना बसला, त्यांच्या पराभवामध्ये अब्दुल सत्तार यांना देखील मोठ्या प्रमाणात त्यांच्यावरती आरोप झाले किंवा त्यांच्यावरती बोललं गेलं. तर ते सगळं पाहता अब्दुल सत्तार यांच्याकडे आता जो सॉफ्ट कॉर्नर रावसाहेब दानवे यांच्यासोबत असण्याचा होता तो निश्चितच नाही आहे. त्यामुळे अब्दुल सत्तार हे यावेळेस पराभवाच्या छायेत असू शकतात असं देखील काही जण बोलतात. तर प्रभाकरराव पालोदकर यांना पुन्हा एकदा तिकीट मिळतंय का? अपक्ष पद्धतीनं ते लढले होते, पण ह्यावेळेस त्यांना काँग्रेसकडनं तिकीट मिळू शकतं का? कारण पालोदकर आणि कल्याण काळे यांचे संबंध हे चांगले राहिलेले आहेत. त्यामुळे पालोदकरांना कल्याण काळेंच्या शिफारशीनुसार काँग्रेसकडनं तिकीट जर मिळालं तर निश्चितच पालोदकर विरुद्ध अब्दुल सत्तार आणि याच सिल्लोड फुलंब्री मतदारसंघामधनं या औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात आणि विधानसभा मतदारसंघांमध्ये निश्चितच खूप मोठी लढत पाहायला मिळू शकते. कन्नड विधानसभा मतदारसंघ उदयसिंग राजपूत हे शिवसेनेचे उमेदवार विजयी झाले होते. 79,225 मतं त्यांना मिळाली होती. हर्षवर्धन जाधव जे शिवसेनेत होते, नंतर आधी शिवसेनेत, मग नंतर मनसेमध्ये आणि नंतर अपक्ष आणि आता कुठेच नाही आहे. सध्या त्यांची परिस्थिती थोडीशी नाजूक असल्याचं कळतं. राजकीय परिस्थिती, वेगळा अर्थ घेऊ नका कृपा करून. 60,535 मतं त्यांना मिळाली होती. 18,690 मतांचं लीड उदयसिंग राजपूत यांनी घेतलं होतं. फुलंब्री विधानसभा मतदारसंघ अत्यंत महत्त्वाचा मतदारसंघ आहे मंडळी. हा मतदारसंघ आता दोनही दिग्गज नेते मतदारसंघात न राहिल्यामुळे, त्यांची आता वरिष्ठ म्हणून पुढे गेल्यामुळे हा मतदारसंघ तशा अर्थाने रिकामा झालेला आहे. हरिभाऊ बागडे हे राजस्थानचे राज्यपाल झालेले आहेत, तर कल्याणराव काळे हे आता जालना लोकसभा मतदारसंघाचे खासदार झालेले आहेत. त्यामुळे हे दोनही दिग्गज नेते जे पहिल्या आणि दुसऱ्या क्रमांकावर होते ते आता पुढे गेलेले आहेत. त्यामुळे फुलंब्री विधानसभा मतदारसंघात नवीन चेहरा 2024च्या विधानसभा निवडणुकीत मिळणार हे मात्र तितकंच कन्फर्म झालेलं आहे. तर हरिभाऊ बागडे हे भारतीय जनता पार्टीकडनं विजयी झाले होते. 1,06,190 मतं त्यांना मिळाली होती. चांगली टफ त्यांना कल्याण काळेंनी दिली होती. 90,916 मतं त्यांना मिळाली होती आणि साधारणतः 15,274 मतांचं लीड हरिभाऊ बागडेंनी घेतलं होतं. औरंगाबाद मध्य विधानसभा मतदारसंघ, प्रदीप जयस्वाल शिवसेनेचे उमेदवार, 82,217 मतं त्यांना मिळाली होती आणि नसरुद्दीन सिद्दीकी MIMचे उमेदवार, 68,325 मतं त्यांना मिळाली होती. 13,892 मतांचं लीड प्रदीप जयस्वालांनी यावेळेस घेतलं होतं. प्रदीप जयस्वाल सध्या शिंदेंच्या शिवसेनेमध्ये आहे आणि इकडे MIMचे देखील जे खासदार होते ते आता ही निवडणूक हारलेले आहेत. त्यामुळे MIMचा दबदबा किती राहतो आहे, MIMचा वोट शेअर हा किती पर्सेंट आहे हे देखील पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि इकडे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार देखील या ठिकाणाहून टफ देतील असं सांगितलं जात आहे. औरंगाबाद पश्चिम, संजय शिरसाट, राजू शिंदे यांच्यामध्ये ही लढत झाली होती. मंडळी, हे पश्चिमचं गणित अत्यंत किचकट आहे. संजय शिरसाट जे शिवसेनेतनं लढले आणि आता एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहेत, परंतु आत्ताची जर का आपण परिस्थिती पाहिली 2024ची तर राजू शिंदे यांनी शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. त्यामुळे राजू शिंदे हे शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या गटाकडनं निश्चितच औरंगाबाद पश्चिम विधानसभा मतदारसंघातनं उमेदवारी मिळवण्यात यशस्वी ठरतील आणि संजय शिरसाट हे एकनाथ शिंदे यांचे अत्यंत जवळचे मानले जातात. त्यामुळे संजय शिरसाटांना शिंदे गटाकडनं उमेदवारी तर मिळणारच आहे, परंतु त्यांना आता शिवसेना विरुद्ध शिवसेना असा सामना करावा लागणार आहे, कारण राजू शिंदे हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत गेल्यात. त्यामुळे राजू शिंदे यांचं तिकीट या ठिकाणाहून कन्फर्म मानलं जात आहे. औरंगाबाद पश्चिम विधानसभा मतदारसंघातून हा राखीव मतदारसंघ आहे मंडळी. या ठिकाणी संजय शिरसाट विरुद्ध राजू शिंदे, आधी अपक्ष होते पण आता शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढाई निश्चितच बघायला मिळणार. औरंगाबाद पूर्व अतुल मोरेश्वर सावे भाजपचे उमेदवार, 93,966 मतं त्यांनी मिळवली होती आणि अब्दुल गफ्फार कादरी 80,036 मतं त्यांना मिळाली होती. 13,930 मतांचं लीड घेत अतुल सावे हे विजयी झाले होते. अतुल सावे यांच्यावर देखील भाजपने मोठी जबाबदारी दिलेली आहे आणि निश्चितच पुन्हा एकदा त्यांच्याकडेच हे तिकीट जाईल असं सांगितलं जातं. पण या ठिकाणाहून जसं आधी सांगितलं, MIMचा प्रभाव थोडासा कमी झाला आहे, कारण MIMचे खासदार या ठिकाणी पराजित झाल्यात आणि त्यामुळे इकडे MIM कुठला उमेदवार देतं ते पाहणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर शिंदे गट आणि ठाकरे गट यांचे उमेदवार कोण कोण असतात हे देखील पाहणं गरजेचं आहे. शिंदे गटाकडनं उमेदवार येणार नाही, कारण शिंदे हे युतीमध्ये आहेत, त्यामुळे BJPलाच ही जागा जाईल असं प्रथमदर्शनी वाटतं. परंतु या ठिकाणी आता MIM आणि उद्धव ठाकरे ह्या दोन्ही तगड्या उमेदवारांना अतुल सावे यांना सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळे वोट शेअरिंग किंवा मतांचं विभाजन जर पाहिलं तर अतुल सावेंसाठी ही निवडणूक जड जाऊ शकते. संदीपान भुमरे पैठणचे आमदार होते, पैठण विधानसभा मतदारसंघाचे विजयी आमदार होते शिवसेनेचे, ते आता छत्रपती संभाजीनगर या लोकसभा मतदारसंघाचे खासदार झालेले आहेत. त्यामुळे ते बढतीने पुढे गेलेत आणि हा मतदारसंघ तशा अर्थाने रिकामा झाला. परंतु त्यांचे चिरंजीव जे आहेत ते या मतदारसंघातनं ताकद लावतात, त्यामुळे संदीपान भुमरे यांचे चिरंजीव या मतदारसंघातून ही निवडणूक लढवू शकतात. संदीपान भुमरे हे एकनाथ शिंदेंचे जवळचे मानले जातात, त्यामुळे त्यांच्या चिरंजीवांना ते तिकीट आरामात घेऊन येतील असंच वातावरण सध्या इकडे आहे. तर दत्तात्रय गोरडे ज्यांनी 2019ची निवडणूक त्यांच्या विरोधात लढली होती, केवळ 14,139 मतांचं लीड भुमरेंना मिळालं होतं. आता दत्ता गोरडे हे उद्धव ठाकरे यांच्यासोबत गेलेले आहेत, त्यामुळे इकडे संदीपान भुमरे यांचे चिरंजीव आणि दत्ता गोरडे यांच्यामध्ये लढत ही कन्फर्म मानली जाते. शिवसेना विरुद्ध शिवसेना लढत पैठण विधानसभा मतदारसंघात होईल आणि यावेळेस ताकद कुणाची जास्त लागते हे देखील पाहणं गरजेचं आहे. निश्चितच संदीपान भुमरे हे आता खासदार आहेत, त्यामुळे त्यांच्या चिरंजीवांना ते ताकद देणार, परंतु दत्ता गोरडे यांचं देखील संघटन पैठणमध्ये मजबूत आहे, त्यामुळे ते देखील या ठिकाणाहून बाजी मारू शकतात. तर पुढील मतदारसंघ आहे गंगापूर विधानसभा मतदारसंघ. प्रशांत बंब हे या मतदारसंघातील विजयी उमेदवार आहे BJPचे. 1,07,193 मतं त्यांनी मिळाली होती आणि अण्णासाहेब माने यांनी राष्ट्रवादीकडनं ही निवडणूक लढवली होती. 72,222 मतं त्यांना मिळाली होती. 34,971 मतांचं लीड या मतदारसंघामधनं होतं. प्रशांत बंब हे एकनिष्ठ आहेत भारतीय जनता पार्टीला, त्यामुळे त्यांना परत एकदा हे तिकीट मिळू शकतं. अण्णासाहेब माने यांच्याबद्दल साशंकता आहे, ते कुणाकडनं तिकीट घेतात किंवा ही निवडणूक कशा पद्धतीनं लढतात, अपक्ष लढतात की राष्ट्रवादीकडनंच लढतात हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. तर वैजापूर विधानसभा मतदारसंघ, रमेश बोरनारे शिवसेनेचे उमेदवार, 98,183 मतं त्यांनी मिळाली होती आणि अभय पाटील हे पराजित झाले होते. 39,020 मतं त्यांना मिळाली होती. 59,163 मतांचं लीड यावेळेस बोरनारे यांना होतं. बोरनारे हे परत यांना तिकीट मिळू शकतं आणि त्यांचं लीड पाहता त्यांच्यासाठी ही निवडणूक सोपी असू शकते. 5 वर्षात काय काय परिस्थिती बदलली आहे हे पाहणं देखील अत्यंत गरजेचं आहे. तर मंडळी, अशा पद्धतीनं या दोन जिल्ह्यांचा आपण आढावा घेतला, छत्रपती संभाजीनगर आणि जालना. आणखी काही जिल्ह्यांचा आढावा आपण